काय शिवाजीनगरचा आमदार कोण होईल?
शिरोळे.
काय शिवाजीनगरचा आमदार कोण होईल?
सिद्धार्थ दादा.
काय वाटतंय शिवाजीनगरचा आमदार कोण होणार?
काय सिद्धार्थ शिरोळे.
काय वाटतंय शिवाजीनगरचा आमदार कोण होणार?
सिद्धार्थ शिरोळे होणार.
काय शिवाजीनगरचा आमदार कोण होईल?
सिद्धार्थ शिरोळे.
शिरोळे निवडून येणार?
येणार येणार, शिरोळे येणार.
येणार तर फक्त सिद्धार्थ शिरोळेच येणार.
सिद्धार्थ शिरोळेच येणार.
काय म्हणणार शेठ, BJP शिवाय दुसरं काय आहे का?
आमदार होईल दत्ता बहिरट होईल.
लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताय का?
आम्हाला मिळलंच ना दादा.
दावेदारी कोणाची वाटते?
BJPचे लागते जास्ती सीट.
सगळेजण चर्चेमध्येच आहेत आत्ता सध्याला.
दावेदारी कोणाची वाटते भक्कम?
दावेदारी वाटते तशी भाजपचीच.
निवडून कोण येणार?
दत्ता बहिरट.
शिवाजीनगरमध्ये कोण येईल?
पंजा.
कोण होईल शिवाजीनगरचा आमदार? बहिरट. नमस्कार, मी कौशल दरमे. Special गोष्ट आखाडा विधानसभेच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने Special गोष्ट संपूर्ण महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघांचे दौरे करीत आहेत आणि तेथील मतदारसंघातील नागरिकांच्या जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या मनातील नक्की आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्याच अनुषंगाने Special गोष्ट पुणे मतदारसंघात येऊन ठेपलेली आहे आणि पुणे लोकसभा मतदारसंघातील शिवाजीनगर या भागामध्ये आपण फिरत आहोत आणि जाणून घेत आहोत तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या मनातील नक्की आमदार कोण आहे, सिद्धार्थ शिरोळे की दत्ता बहिरट, जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. काय वातावरण काय म्हणतंय शिवाजीनगरचं?
काय म्हणणार शेठ, BJP शिवाय दुसरं काय आहे का?
BJP शिवाय काय नाही का बरं असं का?
बस का मग दुसरं काय पाहिजे अजून?
का BJPच का पाहिजे?
कमवून खातोय, बाकी काय पाहिजे? जगायला हिंदुत्वाचा आधार पाहिजे, बास झाला, बाकी काय नको. कमवून तर खातोय का, नोकऱ्या करतोय दुसऱ्यांकडे. मग
सिद्धार्थ शिरोळे करतात का हिंदुत्वाचं काम?
सिद्धार्थ शिरोळे नको करू दे ना, पण माग सिस्टीम तर मोठी आहे ना. एखादा नास का आंबा निघला म्हणून काय करायचं? तो
पण दत्ता बहिरटांचं पण काम चांगलं आहे, चांगला लोकांशी संपर्क आहे.
नाही, ते आहे दत्ता काकांचं बरोबर आहे, सगळं चालतं, पण काय शेवटी आता घरातला विषय किती जरी घरात भांडणे तरी घरातला विषय घरातल्या सारखाच मिटवावा लागतो ना, असा विषय.
मग कोण येणार?
आमचं आमचं 100% BJP वाले का RSS वाले आम्ही, त्यामुळे BJP.
Election
इलेक्शनला काय म्हणते शिवाजीनगरचं वातावरण?
हां, करू ना.
कोणाला करणार?
आम्ही आता असं सांगितलं की भांडण पडायला होतं.
उमेदवार कोण कोण आहे माहीत आहे का?
हा, माहीत आहे सगळं.
कोण आहेत?
माहीत आहे, सगळं उमेदवार माहीत आहे.
बर.
हां.
काय लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताय का?
आम्हाला मिळलंच नाही दादा.
नाही मिळले?
नाही मिळलं.
कसं काय बरं?
नाहीच मिळाला. नाही म्हणलं. हां, दिलं आम्हाला नाही दिलं. हां, नाही दिलं. हां.
तुमचं वय 65च्या पुढं असेल त्यामुळं नाही. हां, पण एसटीचा प्रवास तर आहे की.
65च्या पुढे. आमच्याकडे काही नाही ते पुरव.
अहो, एसटीचा प्रवास मोफत आहे महिलांना.
नाही जात नाही आम्ही.
नाही जात?
इष्टीला घरातच बसून आहे, काय जातच नाही आम्ही.
बर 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 बर.
दादा, माझं तसं काय नाही, राग मानू नका. हे बघा, आमचं एक इच्छा आहे.
नाही नाही, बघा, रागाचं काय नाही, प्रत्येकाचं मत आहे, लोकशाही आहे. तुम्हाला जे वाटते ते तुमचं मत आहे. तुमच्यावर कोणी तुमचं दुसरं कोणी मत थोपू शकत नाही. तुमचं मत तुमचं आहे. काय वाटतंय तुम्हाला, कुणाची सत्ता येईल, कुणाची?
दोन्हीच्या ह्याच्यात फाईट आहे, काँग्रेस, BJP Shirole साहेब आणि काँग्रेस, हे दोघांमध्ये फाईट आहे.
बर
पण याच्यात आता दोघांपैकी कोणी येईल सांगू शकत नाही.
बर. दावेदारी जास्त कुणाचा, दावेदारी कुणाची वाटते?
BJPचे लागते जास्ती सीट, म्हणजे याचं परिचय चाललं आहे जास्ती.
होय. का बरं BJPची का
सांगू शकत नाही, हे दोन्ही ह्याच्यातच फाईट होणार आहे, पण कोण येईल ते सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही, म्हणजे फाईट आहे थोडक्यात.
हां, हा दोघात फाईट आहे.
फाईट आहे. काय वाटतंय, शिवाजीनगरचा आमदार कोण होणार?
ते आता तर सध्या बघा तर बाहेर सिद्धार्थ शिरोळेच येणार.
सिद्धार्थ शिरोळे काय येणार?
काय येणार मग ते आता बघा, आपला मनीष आनंद होते खडकीवाडा, त्यांनी त्याला दिले नाही, मग त्याला देते तर का कॉन्टुमेट विंटुमेट तिकीट दिले नाही ना, कंटुमेट विंटुमेट सगळे त्याच्या हातामध्ये आहे, खडकी बिडकी सगळे पार तिथे तर
पण तिकीट दिलं नाही का? पण ते मदत करतीलच की दत्ता बहिरटांना.
नाही ना. काय आता अपक्ष थांबलं ना त्याने, हॉकी बॉल.
अपक्ष थांबलेत.
हां, ते नाही तर फिर आता
म्हणजे उमेदवारी चुकली काँग्रेसची थोडक्यात.
काँग्रेस आता सनी निमन होते, त्यांनी माघारी घेतले, बघितले ना, माघारी घेतले त्यांनी, त्यांनी माघारी घेतले सनी.
निमन साहेब त्यांनी घेतली माघारी.
तर आता हे काय करायचं ते ते मनीष आनंद तर एक समझोता घ्यायचं होतं ते नाही. आता मग आपल्या शिवाजीनगरमध्ये आहे, शिवाजीनगरमध्ये आपलं तर काय पहिल्यापासून आता आमच्या खानदानपासून पंजायचं आहे.
तुमचं मतदान कुठं आहे? आहे ना. काय महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं वातावरण तापलंय, काय म्हणतंय शिवाजीनगरचं वातावरण?
शिवाजीनगरचं वातावरण आता काय सांगा सर, सगळेजण चर्चेमध्येच आहेत आत्ता सध्याला.
कोण सगळे चर्चेत आहे?
सिद्धार्थ शिरोळे, दत्ता बहिरट दोघं चर्चेत आहेत.
दोघं चर्चेत आहेत.
आता झाली तर फाईट दोघांमध्येच होणार सर.
दोघांच्यात फाईट आहे.
दोघांच्यामध्ये फाईट आहे.
कुणाची दावेदारी कुणाची वाटते भक्कम?
दावेदारी वाटते तशी भाजपचीच.
का बरं भाजपची का?
आता त्यांचे मोर्चा वगैरे त्यांचा जोरात चालू आहे सध्याला.
होय. दत्ता बहिरटांचा पण संपर्क चांगला आहे, कामं चांगले आहेत.
दत्ता बहिरट साईडने निघून येणार बरोबर ते.
होय.
हां, दत्ता बहिरट.
निवडून कोण येणार? दत्ता बहिरटच का? पण असं का वाटतं?
कारण आता लोक दत्ता बहिरटचंच जास्त नाव घ्यायला लागलेत.
होय. पण तुम्ही तर म्हणला तर भाजपची जरा भक्कम दावेदारी आहे.
अहो पण हे साईडने निघून जाणार तुम्हाला म्हणलं.
साईडने निघून जाणार.
हां.
काय वाटतंय, कोण होणार शिवाजीनगरचा आमदार?
सांगता येत नाही कोणी होईल ते. कोणी काम करणार का असं आपण कसं सांगू ना कोणाचं तरी.
का नाही सांगता? आता दादा म्हणते दत्ता बहिरट साईडने निघून जाणार.
दादाला थोडंफार माहिती आहे, आपल्याला नाही एवढं माहिती आहे आपण.
होय. तुम्हाला काय वाटतंय, कोण व्हावं आमदार?
काय कोणी होऊ द्या, काय ज्याला ज्याचं चांगलं नशीब आहे त्याचा तो होणार आहे आमदार. त्यामध्ये कोणी होऊ द्या आमदार, काय प्रॉब्लेम नाही.
त्याच्या नशिबाचा नाही पण जनतेचा पण भविष्याचा प्रश्न आहे.
हा, आता भविष्याबद्दल आपण काय सांगू शकणार नाही तसं, पण होईल जो होईल तर.
होईल तो होईल. चालतंय. काय वाटतंय, शिवाजीनगरचा आमदार कोण होईल?
आमदार होईल दत्ता बहिरट होईल.
का बरं?
काय कामं चांगले केलेत.
काय काम केले?
चांगले म्हणजे गोखलेनगर वगैरे झोपडपट्टी वगैरे सगळे व्यवस्थित केलेले आहेत.
बर. आणि सिद्धार्थ शिरोळेंचं काम कसं आहे?
आता तर आम्ही तर बघितलं नाही बाबा त्याने काम केलेलं, कधी फिरकलेलं इकडलं.
हां, दत्ता बहिरट येणार.
हा हे ना.
चालतंय. काय विधानसभा निवडणुकीचं वातावरण तापलंय, काय म्हणतंय शिवाजीनगरचं वातावरण?
शिवाजीनगरचं वातावरण खूपच भयंकर चालू आहे सध्या. आपले कार्यकर्ते बी खूप उत्सवित आहेत. येणार तर फक्त सिद्धार्थ शिरोळेच येणार.
का बरं सिद्धार्थ शिरोळे काय येणार?
त्यांचं अस्तित्व लय मोठ्या प्रमाणात जास्त आहे,
काय अस्तित्व आहे?
कारण त्यांचे कामं बिमं खूप खूप भयंकर चालू आहेत.
दत्ता बहिरट यांची पण कामं चांगली आहेत म्हणतात.
दत्ता बहिरटचे खूपच नाही का उत्कृष्ट चालू आहे असं त्यांचं पण नाही का असं सर्वजणांना माहिती आहे नाही का. त्याच्यामुळून येणार तर फक्त सिद्धार्थ शिरोळेच येणार. सगळ्यांना अशी चर्चा आहे की कामं पण दिसून येतात, कारण त्यांचे कार्यकर्ते पण उत्सवित नाही का प्रमाणात जास्त येत.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटते कोण होणार शिवाजीनगरचा आमदार?
ते आम्हालाच माहित नाही कोण होणार आहे.
काय विधानसभा निवडणुकांचं वातावरण तापलंय, शिवाजीनगरचं वातावरण काय म्हणते?
धंगेकर यायला पाहिजे.
अहो धंगेकर तिकडं पेटेत, शिवाजीनगरचं म्हणतोय.
शिवाजीनगरचा
सिद्धार्थ शिरोळे का बरं? शिरोळे, शिरोळे का?
कारण की तसं बघायला तर कोणीच कामं करत नाहीत ना.
होय.
फक्त निवडणुका आल्या की एकदा तोंड दाखव.
शिरोळेंचंच नाव घेतलं तुम्ही, बहिरटांचं नाही घेतलं.
भैरट मी त्याच एरियात राहतो, भैरट कधी ढुकून बघत नाही.
होय.
हां, कोणाला मदत नाही, काय नाही, येत नाही, जात नाही.
शिरोळे बघतेत का? शिरोळे बघतेत का?
शिरोळे बघतात, येतात फोन केला की.
होय.
हो,
शिरोळे निवडून येणार.
येणार येणार, शिरोळे येणार.
बर. पण लोकसभेला तर BJPचं लीड इथनं कमी गेलं होतं शिवाजीनगर मतदारसंघातून मोहोळ साहेबांना.
हो, पण तरी आम्हाला शंका आहे का शिरोळेच येणार.
येणारच.
हो.
चालेल, ठीक आहे. काय शिवाजीनगरचा आमदार कोण होईल?
सिद्धार्थ शिरोळे.
का बरं?
कामं चांगली करतात.
काय कामं चांगली केली?
लोकांची समस्या वगैरे दूर करतात.
काय समस्या काय दूर केल्या सांगा बरं.
काही अडीअडचणी घेऊन गेले तरी पूर्णपणे काम करतात ते.
अहो, पण बहिरडांचा पण संपर्क चांगला आहे.
ते बी चांगले करतात काम.
हां, मग तुम्ही शिरोळेंचंच नाव घेताय.
तसं बघायला गेलं की दोन्ही चांगले आहेत, पण जेणेकरून आमदार सर बी चांगले कामं केलेले आत्तापर्यंत.
बर. पण आता बरेच शिवाजीनगर मतदारसंघातले बरेच मुद्दे प्रलंबित आहेत. आता पुणे विद्यापीठ चौकातला पूल जो आहे त्याचं पण काम स्लो होते, ट्रॅफिकचा मुद्दा आहे, त्याच्यावरती काय म्हणणं आहे तुमचं?
अडीअडचणी खूप येतात आता या रस्त्याला, बारीक रस्ते आहेत, लोकांना लय सामोरे जाऊन यावं लागतं, 2-2 3-3 तास त्रास घेऊन यावं लागतं.
झोपडपट्टी रिडेव्हलपमेंटचा पण प्रश्न आहे अजून प्रलंबित.
आज ना उद्या होणारच आहे ते, त्याच्यात नवीन काय आहे, लोक पुनर्वसन करत चाललेली आहेत.
बर, चाललेलं आहे.
हो, डेव्हलप होत चालले, चांगली गोष्ट आहे.
हां, त्यातल्या त्यात कोणाचं सिद्धार्थ शिरोळेंचंच काम चांगलं आहे असं म्हणणं आहे तुमचं?
दोघांचंही तसं बघायला गेलं की चांगलं आहे ते काम, तसं बघायला गेलं तरी म्हणजे कसे गोरगरिबांसाठी पण चांगले कामं चालू आहे.
चालते. लाडक्या बहिणीचे पैसे येते ते का?
आम्हाला नाही मिळत.
नाही मिळत. वय किती आहे?
वय जास्त आहे म्हणून नाही मिळत.
हां, 65च्या पुढं नाहीत मिळत. STचा प्रवास तर आहेच की मोफत.
कुठं जाऊ आम्हाला कोण आहे म्हणून जायचं.
कुणा सरकार कुणाचं यायला पाहिजे आता मग महाराष्ट्रात?
आता कोण येते काय माहिती.
होय. शिवाजीनगरमध्ये कोण येईल?
पंजा.
पंजा. का बरं?
येईल ना, का नाही येणार?
पंजाच पाहिजे.
हो, आमचं पहिल्यापासून पंजाच आहे.
होय. बर. कोण आहे पंजाकडून उभा?
आता माहीत नाही मला काय एवढं.
बर.
कोण आहे?
दत्ता बहिरट उभे आहेत काँग्रेसकडून. काय वाटतंय शिवाजीनगरचा आमदार कोण होईल?
पंजाच येणार आहे.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वातावरण तापलंय. काय म्हणते शिवाजीनगरचं वातावरण?
शिवाजीनगरांचं वातावरण काय आता जे आहे तेच आमदार मला वाटतं परत येतील.
का बरं असं का वाटतंय?
कारण काय दुसरं कॅन्डिडेटला काय बंडखोरी केलेली आहे इथं, त्या हिशोबाने मग
बरोबर.
आलं
दत्ता बहिरडांचं पण काम चांगलं आहे ना?
आहे. दत्ता बहिरटांचं काम आहे चांगलं, पण आता बंडखोरी केल्यामुळं ते मतं विभागणार.
मत विभागणार. बरोबर बरोबर.
मग आता तिथं पर्याय दुसरा काय करणार? बाकीचे अजून उभे राहील ते थोडेफार मतं काढणार.
बर बर बर. पण कोण यायला कोण पाहिजे? शिवाजीनगरचा विकास कोण करू शकतो?
अहो कसं आहे माहिती आहे, कोणी आलं तरी आम्हाला तर काय जे येईल ते आमच्यासाठी चांगलं आहे.
चांगलेच म्हणायचे.
हां, का काय आपल्याला त्यात पडायचं नाही आणि राजकारण नको आपल्याकडं.
हां, बंडखोरीचा फटका काँग्रेसला बसणार.
तर बसणार ना आता.
काय वाटतंय शिवाजीनगरचा आमदार कोण होणार?
सिद्धार्थ शिरोळे होणार.
का बरं एवढा कॉन्फिडन्स का?
आहे कामं आहेत त्याचे म्हटल्यानंतर होणार तो.
काम आहेत आणि त्यात बंडखोरीचा फायदा पण होईल वाटतं.
बंडखोरीचा फायदा पण होणार आणि सगळंच होणार. BJPला बंडखोरीचा फायदा जास्त होणार.
काय कामं काय आहेत सिद्धार्थ शिरोळेंची?
आहेत, केलेले आहेत त्यांनी कामं ह्या साईड केलेत ना, चेंबरचे कामं केलेले आहेत, पाईपलाईनचीच केलेले आहेत, वॉटरवाडीत सोसायटीमध्ये केले आहेत आणि आत्ता पाईपलाईन, पाण्याचं पाईपलाईन टाकून दिलेले आहेत सोसायटींना.
काय केलेत काय? पण बऱ्याच वाहतुकीच्या समस्या प्रलंबित आहेत किंवा झोपडपट्टी पुनर्व्यसन ह्याचं पुनर्व्यसनाचं पण जरा प्रलंबित आहेत समस्या, असं लोकांचं म्हणणं आहे.
लोकांचं म्हणणं आहे, पण त्याला विरोध जातो ना. आम्ही सगळेजण इथं जेवढे समाजाचे आहेत ते सगळे एकत्र होऊन समाजाचं कार्य करतात आमच्या इथे, की पुनर्वसन व्हायला नाही पाहिजे.
म्हणून ते काम लांबतंय.
हां, लांबतं आहे बस, बाकी काही नाही, काही हे नाही आहे.
आता आमदारांचं काय,
जिथं जागेवर आहे की आहे ना तिथंच बांधून द्या असे म्हणणं आहे लोकांचं.
त्याच्यामुळे ते काम पेंडिंग आहे.
हां, पेंडिंग.
आहे.
का बरं?
त्यांचं काम चांगलं आहे.
काय काम चांगलं?
त्यांचं इथं काम चांगलं आहे, खडकीमध्ये पण काम चांगलं आहे आणि त्यांच्या वडिलांचं पण काम चांगलं होतं.
बरं, त्याच्यामुळे शिरोळेच.
शिरोळाचं 100%.
बरं, दत्ता बहिरटांचं पण काम चांगलं आहे ना?
त्यांचं पण गॅरंटी नाही त्यांची.
हां,
शिरोळ्यांचं एक नंबर लागणार 100%, कारण त्यांना सलग आम्ही मतदान करतो आहे.
लागणार. होय, लीड मागच्या वेळी एवढं राहणार, कमी होणार का वाढणार?
हां, वाढणार यावेळी, यावेळी 100% वाढणार.
वाढणार. बर, काल शिंदे साहेबांच्या सभेला गेला होता का?
हां, हो गेलं तर माझ्या घरापाशीच आहे ना.
होय, काय म्हणते शिंदे साहेब, काय म्हणले?
हां, सध्या मुख्यमंत्री तर ते होणार गॅरंटी नाही, फडणवीस मुख्यमंत्री होणार आहे, पण शिरोळ येणार आहे या भागात आपल्या 100% 100%.
शिरोळे आमदार होणार. बर, हां, चाल.
मी तुम्हाला लिहून देतो मी. हां.
नमस्कार,
नमस्कार.
काय म्हणतंय शिवाजीनगरचं वातावरण? कोण होणार आमदार?
आमदार आता सगळ्याच उभं आहेत.
कोण सगळे उभे आहेत?
आनंद आहे, अपक्ष आहे,
सिद्धार्थ शिरोळे,
सिद्धार्थ शिरोळे, गिरीश दत्ता बहिरट.
दत्ता बहिरट, कोण होईल आमदार?
दत्ता बहिरट.
का बरं दत्ता बहिरट का?
पण कार्य त्याचं चांगलं आहे, काम वगैरे मस्त आहे,
होय, काय काम चांगलं?
सार्वजनिक काम करतोय.
बर, सिद्धार्थ शिरोळेंचा पण संपर्क चांगला आहे, त्यांचं पण काम चांगलं आहे.
हा, त्याच्याकडे तर गेलो नाही जास्त म्हटल्यावर दत्ता बहिरट.
दत्ता बहिरटच.
आणि त्यांचं फार्म हाऊसचं पण काम केलं आहे, चांगला माणूस आहे.
होय, हां हां हां. पण बंडखोरी झाली आता काँग्रेस पक्षाकडून, त्याचा त्यांना नुकसान तोटा होईल म्हणतो.
ज्यांना मनी पॉवर मिळेल ना ते बंडखोरी करणारच.
बर,
सगळे रिश्वतखोर आहेत, इमानदार कोणीच नाही.
होय.
पाची बोटं सारखे आहेत का? तसं आहे ते, आहे का नाही? पाची बोटं सारखे नाही.
काका नमस्कार,
बोला.
काय वाटतंय शिवाजीनगरचा आमदार कोण होणार?
आहे सिद्धार्थ शिरोळे.
तुमचं मिश्किल हास्य बरंच काय सांगतंय.
नाही नाही, आहे सिद्धार्थ शिरोळे. नाही, यांच्याशी बोलायचं.
सिद्धार्थ शिरोळे. होय, काय शिवाजीनगरचा आमदार कोण होईल?
सिद्धार्थ दादा फिक्स.
का बरं? का फिक्स?
कशामुळे तुम्हाला बोलू का मी?
हां बोला की.
जे मोदी साहेबांचे जे काम आहेत, ती बाकीची कामं नाहीत.
हां,
सरदार वल्लभभाई पटेल,
अहो पण मोदी साहेब लोकसभेत राहिले.
मी काय तुम्हाला बोलतो, त्यांची जी कामं आहेत ना, ती कामं एवढी कडक कामं आहेत ना.
तुमचं मोदींवर प्रेम आहे का सिद्धार्थ शिरोळेंवर प्रेम?
सिद्धार्थ पण माझ्या मोदी पण प्रेम आहे माझं.
होय.
हा,
नमस्कार.
काय शिवाजीनगरचा आमदार कोण होईल?
शिरोळे.
का बरं शिरोळे का?
हा, त्यांचं काय चांगलं आहे का कारकीर्द.
होय.
हा,
अहो, बरेच लोक म्हणतात काँग्रेस बहिरटचं काम होईल इथं. बहिरटचं पण काम चांगलं आहे, दत्ता बहिरट यांचं.
आता आपण काय म्हणणार?
बरं, त्याच्यावरती तुम्ही काय बोलू शकत?
हा, नाही.
कोण होईल शिवाजीनगरचा आमदार?
बहिरट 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 पाटील.
बहिरट. होय.
आम 5 वर्ष हे आमदार मिस्टर इंडियाचा घड्याळ घालून फिरत होते, कोणालाच दिसले नाही BJPचे आमदार आहेत का नाही.
होय.
त्यामुळं इथं कुठलीच कामं झालेली नाही. आमदार आत्ता आता काहीतरी थोडंफार चाललं आहे त्यांचं, म्हणजे दिखावा, कामं, ड्रेनेज लाईन, बस, बाकी काय नाही.
चाललंय. काय होते? बहिरट होते का पण?
बहिरट नगरसेवक होते, त्यांच्या परीने ते काम, त्यांच्या वार्डामध्ये त्यांचं काम आहे.
पण बहिरटांनी घातलं होतं का घड्याळ मिस्टर इंडियाचं?
मी त्यांचं 5 वर्ष काम त्यांच्या वार्डात आहे.
मनीष आनंद असताना मनीष आनंद उभा नसताना,
हे आमदार हे मनी जर मनीष आनंद नसते ना उभे,
मनी
मनीष आनंद उभा नसताना ते काँग्रेसचे दोन्ही यांच्यातले टप्पा फाईट झाले असते,
हा होय ना.
एवढी टप्पाईट झाले असते ना.
मनीष आनंदमुळे दत्ता बहिरटांची सीट धोक्यात आहे.
बाप्पू आहे ना, बाप्पू पण म्हणा तुमच्या घरात येऊन बसताना जेवणारा माणूस आहे, गरीबाच्या घरात पत्राच्या घरात येऊन जेवणारा माणूस आहे. हा.
मिस्टर इंडियाचा काय उपयोग नाही दत्ता यांचं शिरोळ्यांचं, त्यांनीच ते नावाला आहेत आमदार. 5 वर्ष नगरसेवक होते, त्यांनी काहीच केलं नाही वॉर्डासाठी. आमदारकी पण त्यांची काय धोक्यात आहे, 100% धोक्यात आहे.